नगर मनमाड महामार्गावरील खड्डे बुजवा, अवजड वाहतूक बंद करा, अन्यथा एक सप्टेंबरला मुळा नदीवरील पुलावर महामार्ग बंद करणार असा इशारा देण्यात आलाय. नगर मनमाड महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. महामार्गावरील जड वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वळवावी आणि महामार्गावरील खड्डे तातडीनं बुजवावे. एकतीस ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास एक सप्टेंबरपासून राहुरी मुळा नदीवरील पुलावर महामार्ग बेमुदत बंद करण्याचा निर्णय राहुरी कारखाना येथे झालेल्या लढा नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती कृती समितीच्या वतीने सर्वपक्षीय बैठकीत घेण्यात आला. शासकीय कामानिमित्त जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांचा दौरा नगर मनमाड महामार्गावरून जात असताना समितीच्या सदस्यांनी राहुरी कारखाना येथे थांबवत जिल्हाधिकाऱ्यांना महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याबाबत निवेदन दिलं. तसेच महामार्गावरील आतापर्यंत झालेल्या अपघातांमुळे शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. राहुरी कारखाना येथील योगा भवन येथे नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती विचारविनिमय करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्व पक्षीयांच्या वतीने निर्णय घेण्यात आला. यावेळी प्रभावती घोगरे, राजूभाऊ शेटे, सत्यजित कदम, राजेंद्र बोरुडे, प्रशांत मुसमाडे, वैभव गिरमे, अनिल येवले, सुहास महाजन, शिवाजी घाडगे, दीपक त्रिभुवन, शिवचरित्रकार हसन सय्यद, वैभव गाडे, धनंजय विटनोर, ज्ञानेश्वर मोटे, माजी उपनगराध्यक्ष अनंत कदम, प्रशांत काळे, विजय पेरणे, नितीन कल्हापुरे, वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, शिवसेना शिंदेगट तालुका अध्यक्ष devendra लांबे, सुनील विश्वासराव आदींनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे सहभागी होऊन बैठकीला जमलेल्या सदस्यांबरोबर संवाद साधला. नगर मनमाड महामार्ग दुरुस्तीचा लढा सर्वसामान्यांचा आहे, सहभाग नोंदवावा, मात्र राजकीय जोडे बाहेर ठेवा अशी भावना सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावेळी भाजप, congress, राष्ट्रवादी congress पार्टी, शरद पवार गट, राष्ट्रवादी congress अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी, मनसे, शांती चौक मित्रमंडळ, sai प्रतिष्ठान, चालक मालक संघटना, वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान, अंबिका मित्रमंडळ, शिवबा प्रतिष्ठान, धर्मवीर संघटना, साम्राज्य ग्रुप आणि कृती समितीचे सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नगर मनमाड हा जो रोड आहे हा नॅशनल हायवे जरी असला तर याचा दर्जा अतिशय थर्ड क्लास लेवलचा आहे. कारण आज आपण बघतोय की आदिनाथ कराळे पाटील यांनी सांगितलं की आज सायंकाळी चार वाजता हायवेवर ते स्विमिंग पूल हा उपक्रम करणार आहेत. मित्रांनो, ही वेळ आलेली आहे. या ठिकाणचे जे कुणी पदाधिकारी असतील, खासदार, आमदार, हे या ठिकाणी प्रवास करतात, पण असं वाटतं हे डोळे झाकून प्रवास करतात की काय, कारण त्यांना आजपर्यंत हे दिसत का नाही, हा खूप मोठा गंभीर प्रश्न आम्हा सर्व नागरिकांना आहे.
त्यातली त्यात एकशे तेवीस लोकांना आज जीव गमावा लागला. एका व्यक्तीमागे सहा ते आठ लोकांचं कुटुंब म्हणजे हजार लोक आज उपासमारी त्यांची होत आहे. तर या राजकीय लोकांना त्यांचं नावसुद्धा माहिती नसेल की कोणत्या व्यक्तीचं या ठिकाणी मयत झालेले आहे. तर आज सर्वपक्षीय लोक एकत्रित आलेत. दोन हजार नऊ पासून सुरू झालेली ही चळवळ या ठिकाणी सुरू झाली आणि दोन हजार एकोणावीसला मूर्त स्वरूप आलं. तेव्हापासून खूप चांगल्या प्रकारे नागरिकांचा सहभाग या ठिकाणी लागला. वसंत कदम यांच्या रूपाने आज सर्व पक्षीय लोक आलेले आहेत. खास करून कुणाचंही नाव घेऊन या ठिकाणी आपल्याला कमी कुणाला म्हणायचं नाही, पण खास करून आज या ठिकाणी सत्यजित दादा उपस्थित होते. त्याचप्रकारे धडाडीचं नेतृत्व म्हणजे राजूभाऊ शेटे पाटील हे या ठिकाणी आहेत. तसेच इतर सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आल्यामुळे आमच्या सर्वांच्या पाठीशी एक खूप मोठी ताकद उभी राहिलेली आहे.
आज पंचवीस ऑगस्ट रोजी राहुरी फॅक्टरी येथे साडे अकरा वाजता सर्वपक्षीय सर्व संघटना यांची एक नगर मनमाड कृती समिती, दुरुस्ती कृती समिती याची आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पुढं जे आंदोलन उभं करायचं आहे, जन आंदोलन, त्याच्याविषयी चर्चा झाल्या आणि गडकरी साहेबांना जे निवेदन द्यायचं आहे त्याच्याविषयी चर्चा झाल्या. तर आजचं जे बैठक झाली त्याच्यामध्ये राहुरी तालुक्यातून बऱ्या बऱ्याच संघटनांचे पदाधिकारी इथं उपस्थित होते.
नगर मनमाड रोडच्या संदर्भात नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने पुढील आंदोलनाची दिशा दर्शवण्यासाठी ठरवण्यासाठी आज सर्वपक्षीय आढावा बैठक घेण्यात आली. जवळपास दीडशे ते दोनशे सर्वपक्षीय नेते, स कार्यकर्ते व सामाजिक संघटनेचे सर्व सभासद या त्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले. अत्यंत दयनीय अवस्था या नगर मनमाड रोडची झाली असून या रोडच्या संदर्भात प्रशासनाने लवकरात लवकर निर्व निर्णय घेऊन तात्काळ एकेरी जड वाहतूक जी चालू आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी, या संदर्भात निवेदन देण्याचे सर्व सदस्यांच्या वतीने सांगण्यात आले.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.